पडल खाली.
हेरा मस्त फार मठ्ठे.
मग अशी अशीच एक होती, पण मग त्या तू तिकडे होता तेव्हा.
बडा माल बडा सोडित नाही.
डबल बार आहे आवरा, लय मठ्ठे आहे.
हा मठ्ठे पण काडे.
घ्या वर, घ्या वर. मठ्ठे तवा धरली बुवा. नाही ते हिम्मत नसती केली दाराय.
बडा माल
अयो बहुत बढिया. आवरा व गेला पर डसला तरी धरा.
यारा बडा वाले
हाय शपथ.
खेकडा लागल्या मित्रांनो. हेरा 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 घे पटकन वर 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 वर. हेरा हेरा दोन केक, एक अजून टांगत थांब राहू दे.
हे धरा वर पकडते. पकडा येऊ तुम्ही. जराशी.
मित्रांनो परत एक खेकडा लागलाय आता. चला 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 चला. हेरा khekad कशी टांगून राहता. आय धर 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 धर.
आहे.
हा एक हाय हाय घे वर. चला परत एक परत एक परत khekad लागली. घे सरासर वडून.
बरं लय भारी.
हा घे वर, घे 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 घे. जय आदिवासी मित्रांनो, मस्त Satish Pathave. तर मित्रांनो आज आम्ही आलो खेकडा धरायला. तर आज आम्ही तिघा जाणार, अश्विनी मा आणि आहे तिघा जाणार. तर आज हिरो कवडी खेकडा काय बसता. तर बरेच दिवसांना त्यांना आणला खेकडा धरायला. त्यांच्या नशिबानं जर आज भेटली भरपूर तर भेटतील. तर आज कवडी खेकडा गवस्ता. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत देखा मित्रांनो. आणि चॅनल कोण नवीन व्हा तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि चला आता तुम्हाला खेकडा दाखवतो आता खेकडांची धमाल. तर मित्रांनो चला दुसरी खेकड लागली. पहिली एक धरली पण शूटिंग नाही काढली. तर आता दुसरी खेकड अश्विनी वडीते. आले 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 आले. घेवर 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 धर.
लवकर चला ना.
धर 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 शिंगड वर पाटील कर सोयशी.
उलटीच धरली धरा, मला नाही मोडता येत.
तर मित्रांनो हेरा दुसरे खेकड पहिली याच्यापेक्षा थोडीशी मोठी होती, ही दुसरे पहिलीची शूटिंग नाही काढता आली. तर इकडं अशा हेरवतीला खेकड लागले काय, हे लाल दोरीला
नाही.
तेवढे डिल्ले आहे का डोऱ्या टो डिल्ल्या ठेवल्या पाकाने काय करून काय. चला आता हे मोडून घ्या. चला घ्या वर, दोन दोन खेकडा लागल्या मित्रांनो. हेरा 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 घे पटकन वर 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 वर. हेरा दोन खेक, एक अजून टांगत थांब राहू दे जराशी आईच धरेल.
हे धरा बरं पकडते. पकडा येतो मी.
ह्या अश्विनी दोन खेकडा धरल्या. हेरा मित्रांनो, एक इकडं दोन दोन लागल्या, एक दमा दोन.
अरे माझ्या चप्पल गेली, चप्पल पडली.
हा घे ना मग. तर मित्रांनो परत एक खेकड लागल्या आता. चला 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 चला. हेरा khekad कशी टांगून राहता. हा ये धर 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 धर.
हातात धरला नेमका शिंक्यात शिंक्यात गेली.
वती बडिली केली का हेरी जरा इकडं टाक ना.
नाही आहे.
हाय का हाय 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 घे वर. चला परत एक परत एक. लॉटरी लॉटरी धरा धरा धर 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 धर. चला तिकडशील नाही लागेल ते नको ओढू का हे रे ओढून आहे का नाही ना. तिकडे मुळी उटकली.
तिकडची बाजू नाही लागते. आता हे बाई हे कशी बघ.
चला परत खेकड लागली. घे सरासर वडून.
बरं लय भारी.
हा घे वर, घे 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 घे.
मग काढाय आयुष्यात मोड.
पायात दोरी तशीच ही ही लाल दोरी बर वडून वतीला लागली वाटत. चला परत एक खेकड
नाही.
सोडला वाटत. ही निळी वडून यार वड वडून परत टाक. लाल
निळी बरं.
लागली का? नाही. चला चला परत एक लागली, घे वळून पटापट, घे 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 घे, धर आता.
नाही धरलं तुम्ही धरा द्या इकडे खिचडी काढते.
थांब थांब, टाक जरा ये मोड.
लाल ढिल्ली केले बघा.
हा हेर तिला लागली होय, लागली ना.
आवरा पटकन.
हा मठ्ठे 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 घे वर वाढून.
हा हे धरा हे धरा.
<laughs>
चायला नाही नव्हती.
परत लागली का? वड. चला परत एक khekad सोडलाय काय? सोडला.
येते पकडा ना
खेकडा मोड एक लागली का? लागली का? लागली का? नाही लागली. बरोबर. तर मित्रांनो आता इथं टाकून येतो दोरे नंतर इथं
अहो हे
सटकन.
काय आया आया तुम्ही सांगत पा. जवळून येऊ का?
लांबूनच का पडशील.
खेकडा आहे का पण? अयो बडा बडा माल आहे. काय तुम्ही येईल का आता? ते लाल लय लागले ग. लागले का?
खेकडांनाच नेली बाई.
हो ना.
थांबा.
घ्या बोल.
हाय शपथ.
दोन दोन आल्या, दोन दोन म्हणून मठ्ठे काय हरा बघा खेकडा.
ती खालची पकडा, ती जाईन येऊन.
बडा बडा दोन दोन लागा डबल बार म्हणून मठ्ठे आले का. दुसरी कलर दोन आलाय. एक तर मठ्ठी आहे ना, ते डबल बार आहे.
डबल बार आहे आवरा, लय मठ्ठे आहे.
हा मठ्ठी पण काडे.
घ्या वर, घ्या वर. मठ्ठे तवा धरली बुवा. नाही ते हिंमत नसती केली दार आहे.
बडा माल. परत एकदा खेकड लागले ना मित्रांनो. मस्त ते तिकडे दोरी आहे का ते पण काय केली तोडायचो. जरा जडच वाटत, मीडियम साईजचे वाटत, थोडी मोठी नाही. तोडला तोडला.
तर हेरा इकडं सडीन मासा धरायचं काम चालू आहे. लागत हो का ना एखादा मासा. मोर टाक ना जराशे, फार मोर टाकला. वड लागला लागला. दांडवणी धरायचं काम चालू आहे. कालवण करायचंय ना. खेकडाय काय लाग ना. इकडे एक दोरी लागलाय बारीक काय जाऊन धरू. पहिला khekad धरून घेतो. सोडला मोठा आहे.
मगाशीच करायचं लागला का? अयो बहुत बढिया. आवराव गेला पर डसला तरी धरा. <laughs>
यारा बडावालय दोरी टाकून द्या.
आणि दुसरी कोणी टाकले पडन खाली.
हेरा मस्त फार मोठे
मग अशी अशीच एक होती, पण मग त्या तू तिकडे होता तेव्हा.
बडा माल बडा सोडीत नाही बा. घे धरून. ते बरोबर आता खालून वासन वर यायला लागले ना खेकडा. अश्विनी येते की दोरी लागले वाटत, परत ताट केले इकडचे आहे ना. तर मित्रांनो फायनली आपण आवड्या खेकडी धरल्या. आता मोजायचं काम चालू आहे का काय चालू आहे माहित नाही. आणि हेरा आजची खेकडा आवड्या चांगली साईज या. इकडं बारीक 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 अशी, इकडं मठ्ठी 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 अशी वच्चा. सगळ्यांचे शूटिंग नाही काढले, पण थोड्यांचे काढले.